बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राज्याचे खरे विकास मूर्ती आहेत. महाराष्ट्रासह चंदगडच्या विकासासाठी शक्तीपीठ महामार्ग महत्त्वाचा आहे. चंदगडमधील शेतकरी स्वखुशीनं सातबारा घेऊन शक्तीपीठाच्या समर्थनासाठी आले आहेत, पण विरोधक केवळ राजकीय हेतूमधून विरोध करत आहेत. मात्र चंदगडच्या विकासासाठी शक्तीपीठ महामार्ग झाल्याशिवाय गप्प बसणार नाही, अशा शब्दात चंदगडचे आमदार शिवाजी पाटील यांनी विरोधकांना खडे बोल सुनावले. शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनासाठी आज गडहिंग्लजमध्ये विराट मोर्चा काढण्यात आला. नागपूर ते गोवा या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनासाठी आज भाजपकडून गडहिंग्लजमध्ये मोर्चा काढण्यात आला. हा महामार्ग गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुक्यातून जावा अशी मागणी करत भाजपचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं. काही दिवसांपूर्वी शक्तीपीठ महामार्गाविरोधात गडहिंग्लजमध्ये मोर्चा निघाला होता. त्याला आज आमदार शिवाजी पाटील यांनी प्रत्युत्तर दिलं. गडहिंग्लजमधील म. दु. श्रेष्ठी विद्यालयापासून मोर्चाची सुरुवात झाली. या मोर्चामध्ये चंदगड आणि आजरा तालुक्यातील अनेक शेतकरी, तरुण सहभागी झाले होते. शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसंच मोर्चेकऱ्यांच्या हातातील फलकही लक्षवेधी होते. यावेळी प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांना निवेदन देण्यात आलं. प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यातून जावा अशी मागणी करत या महामार्गामुळे उद्योग, व्यवसाय, पर्यटन आणि शेतमालाच्या गतिमान वाहतुकीसाठी चालना मिळेल, तसंच बेरोजगार तरुणाईला रोजगार मिळतील असं नमूद केलंय. आमदार शिवाजीराव पाटील यांनी बोलताना माजी खासदार राजू शेट्टी यांच्या भूमिकेलाही तीव्र विरोध दर्शवला. समृद्धी महामार्गामुळे विदर्भ आणि मराठवाड्याचा विकास झालाय. त्याच धर्तीवर शक्तीपीठ महामार्ग म्हणजे विकासाचा मार्ग असल्याचं आमदार पाटील म्हणाले. राजू शेट्टी कोण आहेत असा सवाल करत आता त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी तरी आहेत का असा प्रश्न उपस्थित केला. तर सतेज पाटील विरोधी गटातील असल्यामुळं त्यांना फार मनावर घेऊ नका, महामार्ग झाल्यावर ते सुद्धा सरकारचं अभिनंदन करतील असा टोला त्यांनी लगावला. या मोर्चामध्ये माजी राज्यमंत्री भरमू पाटील, अशोक चराटी, सरपंच गिरिजादेवी नेसरीकर, प्रीतम कापसे, राजेंद्र तारळे, संतोष तेली, माधव पोटे पाटील, संग्राम अडकुरकर यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.